हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे अगदी सहज साधी सरळ सोपी रेसिपी आहे, एकदम सोपी रेसिपी आहे, अतिशय चवदार अशी, लहान्यापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे. तर एक वाटी पोहे घेतलेले आहेत. तर पोहे आपले रोज आपण नाश्त्यासाठी पोहे बनवतो तेच पोहे घेतलेले आहेत. तर एका भांड्यामध्ये आता काढून घेते मी. तर याला निवडून घेतलेले आहे, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया, एक दोन वेळा स्वच्छ धुवून घेऊया पोहे. तर असं दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत पोहे. तर बघू शकता पांढरे शुभ्र दिसायला लागलेत आता. तर पोहे आता छान व्यवस्थित भिजलेले आहेत, बघू शकता असे मोकळे झालेले आहेत. तर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 चमच तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि 1 चमच बेसन पावडर घातलेला आहे, अर्धा चमच लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर आणि 2 मिरच्या एकदम असं बारीक चिरून घेतलेल्या आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता खलबत्त्यामध्ये अगदी छोटे छोटे 2-3 आल्याचे तुकडे आणि लसूण घेतलेला आहे. तर खलबत्त्यामध्ये मी एकदम पेस्ट करायची नाही, अगदी जाडसरच असं वाटून घेते मी. खलबत्त्यामध्ये वाटल्यामुळे आणखी जास्त चव वाढते. तर एकदम असं बारीक केलेलं आहे, बघू शकता एकदम पेस्ट केलेली नाही. तर याच्यामध्ये 1 चमच असं आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आता त्याच चमचने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकदम असं कोरडं झालेलं आहे, पोह्यानं पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं मी याच्यामध्ये पाणी घेते आणि व्यवस्थित मिक्स करते. छान आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण एक उकडलेला एक बटाटा घालणार आहोत. तर मी एक बटाटा असं उकडून साल काढून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आता खिसून घालायचं आहे. असं पूर्ण एक बटाटा मी खिसून घातलेला आहे. तर पूर्ण एक बटाटा झाल्याच्यानंतर व्यवस्थित आता हे हाताने मिक्स करायचं आहे. तर मी आता अजिबात याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही, तर लागेल तसं आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदमच पाणी घालायचं नाही, लागेल तसं आपल्याला पाणी घालायचं आहे. जास्त पाणी लागणार नाही, अगदी थोडंसं पाणी लागणार आहे. तर 2-3 चमचच पाणी लागलेलं आहे एवढ्याला मी. तर व्यवस्थित असं घटसर असा गोळा तयार झालेला आहे, बघू शकताय. तर याला एक 5च मिनिट आपण झाकून ठेवूया आणि 5 मिनिटाच्या नंतर तर 5 मिनिट झालेलं आहे. पीठ पण छान व्यवस्थित आता भिजलेलं आहे. तर हातावर असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. तर लहान मोठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकताय. तर बघू शकता या साईजचे मी असे लांबट आकाराचे गोळे तयार करून घेते. हातावर याच पद्धतीने पूर्ण असे गोळे तयार करून घेते.
तुम्ही हे पोळपाटावर लाटून लांब असं कट करून पण घेऊ शकताय, पण मी हातावरच झटपट तयार होतात हातावरच. तर पोळपाटावर असं लांब करून असं कट करून पण घेऊ शकताय. तर पूर्ण असे एवढे लांबट आकाराचे गोळे झालेले आहेत माझे. इकडं मी तेल गरम करायला ठेवलेलं, मी अगोदरच इकडं तेल गरम करायला ठेवले. तर तेल पण छान आता व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता मिडियम गॅसवर मी तळून घेते. एकदम असं फुल गॅसवर तळायचं नाही, तर आपल्याला मिडियम गॅसवरच तळायचं आहे. तर हे लहान मुलांना डब्यासाठी पण, डब्यात द्यायला पण लहान मुले पण आवडीने खातील, डब्याला पण चालते. सकाळच्या दुपारच्या नाश्त्यासाठी कधी पण केलं तर चालेल. अतिशय चवदार असा नाश्ता आहे आपला. आणि बटाटा म्हटलं की काय सगळ्या मुलांनाच आवडतोय बटाटा, तर सगळे मुलं पण आवडीने खातील. बघू शकताय मस्त छान असा कलर आलेला आहे आणि सुगंध पण खूप छान येतोय. तळतानाच एवढा सुगंध येतोय, खाल्लं तर किती छान चव असेल. तर एकदम असं चवदार झालेलं आहे आणि बाहेरून एकदम असं कुरकुरीत आणि आतून एकदम असं मऊ पोकळ झालेलं आहे. तर बघू शकताय मी तुम्हाला असं काढून पण दाखवते. एकदम असं गरम गरम आहे, एकदम असं चवदार. याच पद्धतीने मी पूर्ण आपले तळून घेते. एकदम असं पूर्ण आता बटाटा कटलेट आपले तळून झालेले आहेत. तर बघू शकता मस्त छान असा कलर आलेला आहे. चवीला तर अप्रतिम झालेला आहे बटाटा कटलेट, एकदम असं चवीला. तर याच्यात तुम्ही कशाबरोबर खा, सॉसबरोबर कशाबरोबर अप्रतिम लागतात. असं खाल्लं तरी पण खूप छान, आपण सगळंच घातलेलं आहे त्याच्यामध्ये तिखट वगैरे, असं खाल्लं तरी पण खूप छान चव लागते याची. मग काय आहे ना, एकदम सोपी रेसिपी, तुम्ही पण नक्की ट्राय करा. मी नाश्ता करून घेते.